संत्रा उत्पादकास बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. यातच amaravati जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीनं शेतकरी आणि खरेदीदारांच्या आग्रहानं देशातील पहिला डिजिटल संत्रा बाजार उभारला आहे. आंबट गोड चवीसाठी संत्र्याची ओळख आहे. vidharbhaतील nagpur आणि amaravatiत संत्र्याचं सर्वाधिक उत्पन्न घेतलं जातं. संत्र्याला योग्य भाव मिळत नसल्यानं मात्र संत्रा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. दुसरीकडे बांगलादेशमध्ये विकल्या जाणाऱ्या संत्र्याला निर्यात शुल्क जास्त लागतोय. त्यामुळे विदेशात शेतकऱ्यांना संत्रा विकायला परवडत नाही. या सर्व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत amaravati जिल्ह्यातील वरुड शहरात कृषी उत्पन्न बाजार समितीत एक अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. या ठिकाणी शेतकऱ्यांना संत्र्याच्या गुणवत्तेनुसार भाव ठरवला जातो. इतकंच नाही तर शेतकऱ्यांना 24 तासाच्या आत संत्र्याचे पैसे दिले जातात. यासह शेतकऱ्यांनी आणलेल्या संत्र्याला डिजिटल मशीनमध्ये टाकण्यात येते. यामध्ये गुणवत्तेनुसार संत्रा वेगवेगळ्या ठिकाणी गोळा केला जातो. याच परिसरात व्यापाऱ्यांकडे संत्रा विकला जातो.
आम्ही आधी nagpurला माल नेत होतो, तर nagpurला नेल्याच्या नंतर कसं तिथे डेअरी लागून खाली करायचे, तर डेअरीमध्ये त्यांचा लिलाव जो झाला तर लिलावामध्ये योग्य भाव मिळत नव्हता. बरं, भाव मिळाल्याच्या नंतर बी सुद्धा त्यातून मग कमिशन काटपीट करून आम्हाला रुपये बरोबर घडत नव्हते. तर मग आता आम्ही इथं आलो. इथं आल्याच्या नंतर आम्हाला मशीननी ग्रेडिंग होतात. मशीननी ग्रेडिंग झाल्याच्या नंतर इथं कॅरेटमध्ये व्यवस्थित ठेवल्या जातात. त्यानंतर योग्य भाव दिला जातो.
ही कंपनी हैदराबादची कंपनी आहे आणि या कंपनीचं संपूर्ण भारतात फ्रूट्समध्ये, सर्व फ्रूट्समध्ये काम आहे. आणि याआधी 20 वर्षापूर्वी आदरणीय सन्मान्य नरेशचंद्रजी ठाकरे साहेब यावरती सभापती होते या कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यावेळेस या ठिकाणी एक ऑक्शन पद्धत चालत होती, संत्र्याची लिलाव चालत होता. त्यामध्ये शेतकऱ्याला चांगला भाव मिळत होता. पण काही कालांतरानं ते लिलाव पद्धत या ठिकाणी बंद पडली आणि लिलाव पद्धत बंद पडल्यानंतर शेतकऱ्याची एक भावासाठी किंवा संत्रा विकण्यासाठी मारामार होत होती. म्हणून एक शेतकऱ्याला या आमच्या वरुड तालुक्यात एकूण जमीन क्षेत्राच्या 70% क्षेत्र हे संत्रा उत्पादक शेतकरी आहे आणि संत्र्याला भाव मिळावा यासाठी आम्ही ही एक फ्रुटेक्स कंपनी संगे संपर्क साधून या ठिकाणी यांना बोलावलं. यांच्यासोबत एक आम्ही ॲग्रीमेंट केलं आणि शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याच्या संत्र्याला मार्केट मिळावं यासाठी या ठिकाणी आंब्या बहाराच्या सीझनपासून सप्टेंबर महिन्यापासून 2023पासून ही एक कंपनी या ठिकाणी सुरू झाली.
यावर्षी संत्र्याला 106 रुपये किलो असा भाव मिळालाय. त्यामुळे nagpur जिल्ह्यातील काटोल परिसरातील शेतकरी आपला संत्रा वरुड बाजार समितीत विकण्यास आणत आहे. भाव चांगला मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे आभार मानले. Arun Joshi, UCN news, Warud.